राज्यात महायुतीच्या घवघवीत यशाच्या नंतर आता महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता स्थापन होणार आहे. या सत्ता स्थापनेच्या नंतर लाडकी बहीण योजनेचे जे 2100 रुपये आहे ते लवकरच प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जाईल, असे जे आश्वासन आहे महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आज जे शपथविधी पार पडणार आहे त्यामधील जे मुख्यमंत्री होणारे, जे भावी मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी असे जाहीर केलेले आहे की लाडक्या बहिणींना लवकरच, म्हणजे जेव्हा त्यांचं सरकार स्थापन होईल, सरकार स्थापनेच्या 48 तासामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये ते 2100 रुपये, 1500ऐवजी 2100 रुपये त्यांनी जो वाढीव रक्कम दिलेली होती ती लवकरच प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि याबाबतचे त्यांनी संबंधित विभागाला आदेशसुद्धा दिलेले आहेत की लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा करावे. याबाबतच आपल्या देशाचे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलेलं आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि यासाठी कोणते खाते पात्र आहेत, कोणत्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार.
आणि या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने, त्यामध्ये सर्वच आहेत, आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, सर्व घटक, या राज्यातला प्रत्येक मतदार यांनी महायुतीवर मतांचा वर्षाव केला आणि एक ऐतिहासिक आणि दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी महायुतीला मिळाला.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा आपण फॉर्म भरलेला असेल, परंतु आपल्या बँक अकाउंटमध्ये आतापर्यंत कुठलेही पैसे जमा झालेले नसेल किंवा या अगोदर जर आपल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले असेल पण येणारे समोरचे पैसे आपल्या अकाउंटला येणार आहे किंवा नाही आणि येणार नाही तर कोणत्या रिझनमुळे येणार नाही तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपल्याला आपल्या गुगल ब्राउझरचे गुगल या ठिकाणी ओपन करून घ्यायचे आहे मोबाईलचे. त्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे सर्च करायचे आहे. ज्यानंतर या ठिकाणी जी पहिलीच वेबसाईट दिसेल त्यावरती आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्या या ठिकाणी लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. ज्यानंतर आपण या ठिकाणी लॉग इन होऊन जाऊ. ज्यानंतर आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी सबमिट केलेले या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन दिसतील. त्यानंतर आपण संजय गांधी योजनेचे लाभार्थी आहात का, त्यानंतर आपलं ॲप्लिकेशन अप्रुव्हल जर असेल तर आपल्याला पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. तर या ठिकाणी ॲक्शन या टॅबला क्लिक करून आपण या ठिकाणी बघू शकतो अर्जदाराचं नाव, त्यानंतर बँकेचं नाव, कुठल्या बँकेमध्ये पैसे गेलेले आहे, अकाउंट नंबर कोणता आहे आणि ट्रान्झॅक्शन नंबर कोणता आहे, किंवा या ठिकाणी क्रेडिट झालेले आहेत किंवा नाही हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि ज्यांचे अर्ज आणखी पात्र झालेले नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपण लॉग इन करून सेम पद्धतीने या ठिकाणी चेक करू शकतो की आपल्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही. अशा प्रकारे आपण लॉग इन करून बघू शकतो की आपल्या अकाउंटला पैसे जमा झाले किंवा नाही झाले आणि नाही झाले तर अधिक कधी होणार आहे आणि कोणत्या अकाउंटला झाले ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि आपण या ठिकाणी पोर्टलवरती जर आपण रिफ्रेश केलं किंवा बॅक जर आलो, या ठिकाणी मी लॉगआउट करून घेतो, तर आपल्याला या ठिकाणी दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती आपण किती अर्ज केलेले आहेत आणि किती अर्ज मंजूर झालेले आहेत त्या ठिकाणी ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते. लाडकी बहीण योजनेसाठी कोणते खाते चालणार नाहीत आणि या ठिकाणी कोणते खाते जे पात्र आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लाडकी बहीण किंवा गव्हर्नमेंट योजना या संदर्भातील येणारी नवीन माहिती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे न मिळण्याचे मुख्य कारण तर हे आहे की आपला जो आधार जे आहे ते आपल्या बँकसोबत सीड नसते. ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत की आपला आधार जे आहे ते आपल्या बँक अकाउंटसोबत सीडिंग आहे किंवा नाही, हे चेक कसं करायचं ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या अकाउंटला बँक जर आपली सीड नसेल तर लवकरच आपल्या आधारला बँक अकाउंट आपले सीडिंग करून घ्या आणि जर नसेलच तर पोस्ट पेमेंट बँकेमध्ये अकाउंट खोलून आपण चेक करू. आपल्या मोबाईल ब्राउझरचे गुगल ओपन करून घ्यायचे आहे. ज्यानंतर गुगलमध्ये आपल्याला माय आधार असे सर्च करायचे आहे. माय आधार सर्च केल्याच्यानंतर आपल्याला आधारच्या या पहिल्याच वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटला क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला सर्वप्रथम हे बघायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो आधारची वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. या ठिकाणी बरेचसे ऑप्शन आपल्यासमोर येतात, ज्यामध्ये update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services आणि बऱ्याचशा ह्या गोष्टी आपल्यासमोर येतात. यामध्ये आपल्याला चेक करायचं आहे की आपल्याला नेमकं अकाउंट आधार लॉग इन करायचं आहे, ज्यानंतर आपल्याला समजणार आहे की आपलं अकाउंट जे आहे ते इनेबल आहे की डिसेबल आहे. त्यासाठी आपल्याला एकतर आपला आधार लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन पेजवरती आल्याच्यानंतर आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला welcome to my आधार आणि लॉग इन पेजवरती या ठिकाणी आपण आपल्या लॉग इन पेजवर आलो आणि आपण या ठिकाणी आपला आधार नंबर एंटर करून घेतला. आपल्याला आपले आधार या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी खूप सारे ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर काही टेक्निकल इश्यू असल्यामुळे ते दिसत नाही, पण आपण परत रिट्राय करू शकतो. हा एवढा टाईम आऊट संपला त्यानंतर आपण परत रिट्राय करू शकतो. बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपला बँक आधारसोबत सीड आहे किंवा नाही हे आपल्याला दिसेल. ज्यानंतर जर आपण बँक सीडिंग आपली कंप्लीट असेल तर अशा प्रकारचे या ठिकाणी दाखवलं जाईल. ज्यानंतर हे कंप्लीट जर असेल तरच आपण लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये घेण्यासाठी पात्र आहात.